नमस्कार. आज आपण एका अम, खूप गंभीर घटनेवर बोलणार आहोत. इंग्लंडमधल्या मँचेस्टर शहरात दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला जे घडलं त्यावर.
हो.
तो दिवस होता यॉम किप्पूर, म्हणजे ज्यू धर्मियांसाठी वर्षातला सर्वात पवित्र दिवस, प्रायश्चित्ताचा दिवस.
अगदी.
तर कल्पना करा, तिथल्या एका सिनेगॉगमध्ये, म्हणजे ज्यू प्रार्थनास्थळात लोक जमले होते, शांतपणे प्रार्थना करत होते. वातावरण कसं गंभीर, आत्मचिंतनाचं होतं.
हम्म.
पण ती शांतता फार काळ टिकली नाही. प्रार्थनेच्या वेळीच एक कार आली आणि थेट सिनेगॉग बाहेर जी गर्दी जमली होती त्यात घुसली.
अरे बापरे!
एका क्षणात सगळं बदललं. शांततेची जागा किंकाळ्यांनी घेतली, गोंधळ, लोक जीव वाचवायला सैरावैरा पळत होते.
हं.
म्हणजे खूप भयानक दृश्य होतं ते.
नक्कीच.
गाडी थांबल्यावर त्यातून एक माणूस उतरला. त्याचं नाव जिहाद अल शामी, वय वर्ष पस्तीस, ब्रिटिश नागरिक.
अच्छा.
त्याच्या हातात मोठा सुरा होता आणि अंगावर, काय म्हणतात त्याला, बॉम्बसारखं काहीतरी लावलेलं होतं. ते नंतर नकली निघालं, पण त्या क्षणी लोकांना काय वाटलं असेल?
खरंय, भीती वाटली असणार प्रचंड.
तो माणूस आरडाओरडा करत, सुरा फिरवत लोकांच्या अंगावर धावून गेला आणि या या क्रूर हल्ल्यात दोघांचा जागीच मृत्यू झाला. तीन जण गंभीर जखमी झाले.
फारच वाईट.
एका पवित्र दिवशी प्रार्थनेच्या जागी असा हल्ला, धक्कादायकच.
खरंय. आणि या हल्ल्याचं गांभीर्य समजायला आपण यॉम किपूरचं महत्त्व लक्षात घ्यायला हवं. हा फक्त कॅलेंडरमधला एक दिवस नाहीये.
बरोबर.
हा दिवस म्हणजे आत्मपरीक्षण, क्षमायाचना, देवाशी जोडलं जाण्याचा एक अत्यंत खाजगी आणि आणि पवित्र क्षण असतो. जगभरातले ज्यू लोक या दिवशी उपवास करतात, प्रार्थना करतात.
हं.
अशा दिवशी जिथे लोक स्वतःला सर्वात असुरक्षित आणि देवाच्या जवळ मानतात, तिथे हल्ला होणं हे म्हणजे फक्त शारीरिक हिंसा नाहीये.
नाही.
हे थेट त्यांच्या श्रद्धेवर, त्यांच्या अस्तित्वावर घाला घालण्यासारखं आहे. या घटनेनं फक्त मँचेस्टरमध्येच नाही, तर जगभरातल्या ज्यू समाजामध्ये एक भीतीची आणि असुरक्षिततेची मोठी लाट पसरली.
अगदी. ही केवळ जीवितहानी नव्हती तर
एका समुदायाच्या सर्वात पवित्र दिवसाचं पावित्र्यभंग करण्याचा प्रयत्न होता.
बरोबर बोललात. आणि या भयंकर प्रकारानंतर लगेचच अम, यंत्रणा कामाला लागली.
हं.
हल्ल्याची बातमी कळताच अगदी काही मिनिटात सशस्त्र पोलीस तिथे पोहोचले.
बरं.
त्यांनी पाहिलं, हल्लेखोर जिहाद अल शामी, हातात सुरा, अंगावरती संशयास्पद वस्तू.
हं.
पोलिसांनी परिस्थिती ओळखली आणि आणखी नुकसान टाळण्यासाठी कारवाई केली.
ओके.
त्याने शस्त्र खाली ठेवायला सांगितलं असेल, पण त्याने ऐकलं नसावं.
हं.
त्यामुळे पोलिसांनी गोळीबार केला, ज्यात तो हल्लेखोर जिहाद अल शामी ठार झाला.
अच्छा, म्हणजे पोलिसांच्या कारवाईत तो मारला गेला.
हो, पण इथे गोष्ट संपली नाही.
हां.
खरं तर तपासात एक अजून खूप गुंतागुंतीचा आणि दुःखद पैलू समोर आलाय.
तो काय?
असं म्हटलं जातंय, म्हणजे प्राथमिक तपास आणि काही साक्षीदारांच्या म्हणण्यानुसार, की जे दोन लोक हल्ल्यात मारले गेले त्यापैकी एकाचा मृत्यू कदाचित पोलिसांच्या गोळीमुळे झाला असावा, क्रॉसफायरमध्ये.
काय सांगताय?
म्हणजे
निरपराध व्यक्ती?
ही फक्त शक्यता आहे अजून, अधिकृत दुजोरा नाहीये, पण या शक्यतेमुळेच प्रकरण खूपच वेगळ्या वळणावर गेलं आहे.
बापरे, ही शक्यता खूपच गंभीर आहे आणि याचे परिणाम खूप असू शकतात.
बरोबर.
जर हे खरं असेल तर पोलिसांच्या कारवाईवर प्रश्न उभे राहतील. अर्थात पोलीस एका धोकादायक हल्लेखोराला थांबवत होते, पण
पण त्या प्रयत्नात एका निरपराध माणसाचा जीव गेला असेल तर?
तो ती मोठी शोकांतिका आहे. यामुळे संपूर्ण तपास प्रक्रिया अजून किचकट होते. म्हणजे हल्लेखोराची जबाबदारी तर आहेच, पण मग त्या निरपराध व्यक्तीच्या मृत्यूची जबाबदारी कोणाची?
हाच प्रश्न आहे.
पोलिसांचं ट्रेनिंग, त्यांनी वापरलेलं बळ, गर्दीच्या ठिकाणी कारवाई कशी करावी या सगळ्यावर प्रश्न विचारले जाऊ शकतात आणि लोकांचा व्यवस्थेवरचा विश्वास पण कमी होऊ शकतो यामुळे.
निश्चितच. आणि म्हणूनच या शक्यतेची पडताळणी करण्यासाठी आता स्वतंत्र चौकशी सुरू केली आहे.
ते आवश्यकच आहे.
पण त्याचवेळी सरकारी पातळीवर या घटनेचं स्वरूप स्पष्ट करण्यात आलंय. ब्रिटनच्या अधिकाऱ्यांनी हा हल्ला दहशतवादी कृत्य आहे असं अधिकृतरित्या जाहीर केलंय.
अच्छा, टेररिस्ट ॲक्ट म्हणून घोषित केलंय.
हो, आणि इतकंच नाही तर या प्रकरणात अजून तीन संशयितांना अटक पण केली आहे. हल्ल्याच्या कटात त्यांचा काही सहभाग होता का याचा तपास सुरू आहे.
ओके, म्हणजे यामागे अजून कोणीतरी असू शकतं.
तशी शक्यता तपासली जातीये. आणि या हल्ल्याच्या हेतूवर ब्रिटनचे पंतप्रधान केअर स्टारमर यांनी खूप स्पष्टपणे भाष्य केलंय. ते म्हणाले की हा हल्ला केवळ आणि केवळ ज्यू लोकांवर करण्यात आला, कारण ते ज्यू होते.
हम्म, म्हणजे त्यांनी थेट अँटी सेमिटिक मोटिव्ह असल्याचं म्हटलंय.
अगदी.
याचे अनेक अर्थ आहेत. एकतर हल्ल्याचा जो ज्यूविरोधी हेतू होता तो आता अधिकृत झाला. यामुळे ब्रिटनमधल्या ज्यू समाजात जी असुरक्षिततेची भावना आहे ती अजून वाढली असेल.
नक्कीच.
त्यांना असं वाटू शकतं की त्यांच्या धार्मिक ओळखीमुळेच त्यांना लक्ष्य केलं जातंय. काही विश्लेषकांच्या मते पंतप्रधानांच्या अशा स्पष्ट विधानामुळे पीडित समुदायाला सहानुभूती मिळते, पण दुसरीकडे समाजात ध्रुवीकरण वाढण्याचा धोका पण असतो.
बरोबर.
आणि दुसरा महत्त्वाचा परिणाम म्हणजे या घटनेनंतर संपूर्ण ब्रिटनमध्ये सुरक्षा व्यवस्था कडक केली जात आहे. खास करून ज्यू सिनेगॉग, शाळा, त्यांची सांस्कृतिक केंद्र याभोवती सुरक्षा वाढवण्याचे आदेश दिले आहेत.
म्हणजे पोलीस बंदोबस्त वाढवला असेल.
हो, गणवेशातले पोलीस, साध्या वेशातले पोलीस, खाजगी सुरक्षा रक्षक सगळ्यांना सतर्क राहायला सांगितलंय. काही ठिकाणी मेटल डिटेक्टर वगैरे बसवण्याचा पण विचार चालू आहे असं कळतंय.
हे उपाय तात्पुरता दिलासा देतील कदाचित.
बरोबर. पण हे एका मोठ्या समस्येकडे बोट दाखवतायत, समाजात वाढलेला द्वेष आणि असहिष्णुता. ही घटना फक्त मँचेस्टरपुरती नाहीये, तर ती ब्रिटनच्या सामाजिक सलोख्यावर आणि आंतरधर्मीय संबंधांवर प्रश्नचिन्ह निर्माण करते.
खरंय, म्हणजे एकीकडे तात्काळ प्रतिसाद म्हणून सुरक्षा वाढवलीय, पण दुसरीकडे या हल्ल्यामागची मूळ कारणं काय यावरही विचार सुरू झालाय.
हम्म.
तो हल्लेखोर जिहाद अल शामी हा ब्रिटिश नागरिक होता. त्याच्याबद्दल काय माहिती समोर येते? म्हणजे तो कसा कट्टरपंथी बनला वगैरे?
त्याबद्दल तपास यंत्रणा अजून माहिती गोळा करत आहेत. त्याची पार्श्वभूमी, तो कुणाच्या संपर्कात होता, त्याला कोणी मदत केली का, हे सगळं तपासलं जाते. काही प्राथमिक रिपोर्ट्समध्ये असंही म्हटले की तो थोडा एकटा पडलेला होता, काही मानसिक तणावाखाली होता. पण हे अगदी सुरुवातीचे अंदाज आहेत.
ओके.
आणि आता दहशतवादी हल्ला म्हणून घोषित केल्यामुळे तपास आंतरराष्ट्रीय संबंध किंवा काही संघटित गट या शक्यतेकडे पण गेला असेल.
हे मुद्दे महत्वाचे आहेत, कारण अशा घटनांचा तपास फक्त हा हल्लेखोरापुरता नसतो.
अजिबात नाही. त्याला प्रेरणा कुठून मिळाली, कोणती विचारसरणी होती, तो एकटा होता की यामागे नेटवर्क आहे, जर तो मानसिक तणावात होता तर त्याकडे आधी लक्ष का गेलं नाही?
बरोबर.
हे प्रश्न फक्त तपासासाठी नाही, तर भविष्यात अशा घटना कशा टाळता येतील यासाठी महत्वाचे आहेत. अनेकदा अशा हल्ल्यांमागे वैयक्तिक समस्या, सामाजिक बहिष्कार आणि कट्टरता यांचा एक गुंतागुंतीचा संबंध असतो.
म्हणजे फक्त सुरक्षा वाढवून प्रश्न सुटणार नाही.
नाही. समाजातील वाढता द्वेष, कट्टर विचारसरणी याला कसं रोखायचं यावर खूप गंभीरपणे काम करावं लागेल.
तर अम, आपण आज जी चर्चा केली त्याचा थोडक्यात आढावा घेऊया. दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, मँचेस्टर, यॉम किप्पूरचा दिवस.
हो.
सिनेगॉग बाहेर हल्ला झाला.
हो.
हा दहशतवादी हल्ला होता आणि त्याचा हेतू ज्यू समुदायाला लक्ष्य करणं हा होता, असं अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे.
आणि पंतप्रधानांनी तेच म्हटलंय.
हल्लेखोर जिहाद अल शामी पोलिसांच्या कारवाईत मारला गेला, पण त्याने दोन निरपराध लोकांचा जीव घेतला, तीन जण जखमी झाले.
आणि त्यातल्या एका मृत्यूबाबत पोलिसांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह आहे, ज्याची चौकशी सुरू आहे.
बरोबर. या हल्ल्यानंतर ब्रिटनमध्ये ज्यू स्थळांची सुरक्षा वाढवली आहे. समाजात भीती आणि संताप आहे. आणखी तीन संशयितांना अटक झालीय.
आणि कटाचा पूर्ण उलगडा करण्याचा प्रयत्न सुरू आहे.
या सगळ्या तपशिलांच्या आणि विश्लेषणांच्या पलीकडे या घटनेचा जो मानवी चेहरा आहे तो खूप खूप विचलित करणारा आहे.
अगदी. विचार करा ना, लोक वर्षातला सर्वात महत्वाचा दिवस साजरा करायला, शांतपणे प्रार्थना करायला एकत्र आले होते.
त्यांना कल्पनाही नसेल पुढे काय होणार आहे.
अशा घटना फक्त आकडे किंवा बातम्या नसतात, त्या लोकांच्या मनात खोलवर जखमा करतात. सुरक्षितेची भावनाच निघून जाते.
बरोबर. सार्वजनिक ठिकाणी एकत्र यायला, अगदी प्रार्थनेला जायला सुद्धा मनात धाकधूम वाटते.
श्रद्धा, शांतता, सहअस्तित्व या मूल्यांवरचा विश्वास डळमळतो. आणि याच विचारातून एक अगदी मूलभूत प्रश्न मनात येतो. या सगळ्या माहितीनंतर एक मोठा प्रश्न उरतोच. जिथे धर्म आणि श्रद्धा लोकांना एकत्र आणायला हवी, तिथेच ती द्वेषाचं आणि हिंसेचं कारण का बनते अनेकदा?
आणि अशा परिस्थितीत निरपराध लोकांवरील हे हल्ले थांबवणं, मग ते कोणत्याही धर्माच्या नावाखाली असोत, हे खरंच कधी शक्य होईल का? हा एक असा प्रश्न आहे ज्याचं उत्तर शोधणं कदाचित आजच्या जगासमोरचं सर्वात मोठं आव्हान आहे.